अबोली या मालिकेच्या एकोणीस जुलैच्या भागामध्ये भावनाला हॉस्पिटलमधून फोन येतो आणि भावनाला सांगितलं जातं की प्रतापरावांना हार्ट अटॅक आलाय, त्यामुळे जेलमधून त्यांना हॉस्पिटलला शिफ्ट केलंय. आता त्यांच्या जवळची व्यक्ती म्हणून भावनाला कॉल करून ताबडतोब बोलवलं जातं. भावना म्हणते, या बया, मी ताबडतोब येते. आता खरं तर भावनाला घरी काय सांगावं, कसं जावं हे काही कळत नसतं आणि आता काय करू, जायला तर हवे पण इथे काय सांगायचं हे समजत नसल्यामुळे भावना थोडीशी गडबडते आणि आता ती आतमध्ये येते. आतमध्ये आल्यावरती मग मात्र इकडे अबोली म्हणते, छोटी आई काय झालं, इतकी कसली गडबड? यावरती भावना म्हणते, अगं अबोली खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, म्हणजे मला जावं लागेल. भावनाला आता का जावं लागेल असं विचारलं असता भावना सांगते, अगं काही नाही, म्हणजे ना तू गुंजन गुंजनची तब्येत बिघडले, माझ्या भावाची तब्येत बिघडले म्हणून मला जायचं आहे. अबोली म्हणते, थांबा मी अंकुश सरांना कॉल करते, अंकुश सरांना कॉल करून तुम्हाला सोडायला सांगते. असं म्हटल्यावर ती भावना म्हणते, नको अगं मी जाईन. पण अबोली काही ऐकत नाही, ती आता फोन लावायला निघते पण अंकुशचा फोनच लागत नसतो. मग अबोलीला जरा असं गडबडच वाटते, काय झालंय, अंकुश सर फोन का नाही उचलत आहेत? अबोलीला काहीच कळत नसतं. तोपर्यंत भावना म्हणते, हे बघ तू नको त्यांना त्रास देऊस, जावई बापूंना अजिबात त्रास देऊ नकोस, मी ना अशी जाते आणि हे बघ माझ्यामुळे तुम्ही सक्सेस पार्टी अजिबात कॅन्सल करू नका, तुझी सक्सेस पार्टी ही झालीच पाहिजे. अबोली म्हणते, पण छोटी आई तू असतीस तर? भावना म्हणते, माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी कायम असणार आहेत, तू बिलकुल चिंता करू नकोस, सक्सेस पार्टी कोणत्याही परिस्थितीमध्ये कॅन्सल सुद्धा करू नकोस. असं म्हणत मुद्दामच भावना आता सक्सेस पार्टी कॅन्सल न करायला सांगते, जेणेकरून सक्सेस पार्टीमध्ये तिला जो तमाशा करायचा असतो तो तमाशा होऊनच राहणार असतो. भावना सांगते, हे बघ अबोली, मी तुझ्या पार्टीमध्ये गिफ्ट पाठवणार आहे, तुला एक खूप सरप्राईज गिफ्ट आहे आणि ते गिफ्ट ना मला मिळालं की कॉल कर बरं का, तुझ्या सरप्राईज पार्टीला मी नसेन पण त्याचा मी एन्जॉय तर नक्कीच करेन. असं म्हणत तिकडून आता भावना निघते आणि अबोली, हे माझं गिफ्ट तुझं आयुष्य कसं बर्बाद करेल ना तू बघच. असं म्हणत इकडे आता भावना निघून जाते. तोपर्यंत नीता येते आणि काय ग अबोली, अंकुश कुठे आहे? म्हणजे इतकी पार्टीची आपल्याकडे गडबड चालली आणि अंकुश कुठे गेलाय? अबोली म्हणते, ते बहुतेक पोलीस स्टेशनला गेलेत. नीता म्हणते, तू इतकी बेफिकीर राहू नको, इतके साधेपणावरती जाऊ नकोस, अंकुश कुठे गेला हे तुला माहिती असलं पाहिजे. अबोली म्हणते, काय झालं नीता ताई? यावरती आता मात्र नीता म्हणते, खरं तर मी तुला सांगावं की न सांगावं हाच प्रश्न आहे, पण हा फोटो बघ. असं म्हणत हातात हात घातलेल्या गौतमीसोबतचा अंकुशचा फोटो नीता अबोलीला दाखवते आणि आता मनातल्या मनात ती विचार करते, चला आता ह्या दोघांच्या मध्ये कडाक्याचं भांडण लावण्यामध्ये मी यशस्वी होणार. तोपर्यंत अबोली म्हणते, नीताताई मग काय झालं? अहो अंकुश सर तिला भेटायला गेले तर त्यात काय इतकं मोठं?
यावरती भावना म्हणते तुला काहीच वाटत नाही? अबोली म्हणते कसं आहे ना, आपला माझा न माझ्यापेक्षा जास्त अंकुश सरांवरती विश्वास आहे. अंकुश सर मला कधीच धोका देणार नाहीत या गोष्टीवरती मी ठाम आहे आणि त्यामुळे हा फोटो असला काय किंवा अजून कुठे काय असलं काय किंवा कुणी मला येऊन काही सांगितलं मला काही फरक पडत नाही. यावरती नीताचा डाव फसतो आणि ती म्हणते बरोबर आहे, तुझं म्हणणं बरोबर आहे असं म्हणत नीता आता विषय टाळते आणि तिकडून निघून जाते. अबोली विचार करते सर अजून का नाही आले? फोटो दाखवला असला तरी अबोलीच्या मनामध्ये संशयाची पाल अजिबात चुकचुकत नाही. अबोलीला बिलकुल संशय येत नाही आणि ती अंकुशची वाट पाहत असते. तोपर्यंत नीता आता श्रेयसला भेटायला येते आणि तुला माहिती आहे का अबोलीसाठी आम्ही सक्सेस पार्टी आयोजित केले. नीताला आता आता श्रेयस म्हणतो अगं तू तर असं बोलत आहेस जसं की तू त्यांच्या घरचीच मेंबर आहेस. यावरती नीता म्हणते तेच तर गंमत आहे, म्हणजे अरे मी त्यांच्या घरी गेले होते ना तर त्या लोकांनी मला अगदी घरची मेंबर असल्यासारखी या सक्सेस पार्टीमध्ये बोलवलं आणि नुसतं बोलवलं नाही तर या सक्सेस पार्टीची जबाबदारीच माझ्याकडे दिले, अरे मलाच ऑर्गनाईज करायला सांगितलंय असं म्हटल्यावरती श्रेयस म्हणतो अच्छा अबोलीची सक्सेस पार्टी आहे ना, मग ती मला नक्कीच इन्व्हाइट करणार आहे. यावरती आता मात्र नीता म्हणते श्रेयस जराशी एक गडबड झाली, म्हणजे तुला सक्सेस पार्टीच्या गेस्ट लिस्टमध्ये तुझं नावच नाहीये. श्रेयस चिडतो आणि ताडकन उठतो, काय माझं नाव नाहीये, असं कसं घडलं, मला बोलवायला कशी काय अबोली विसरली असं म्हणत तो चिडतो. नीता म्हणते शांत बस शांत बस, तू जरा शांत बस असं म्हणत नीता त्याला शांत करण्याचा प्रयत्न करते. श्रेयस म्हणतो मला खरं खरं सांग, माझं नाव आहे ना? नीता म्हणते नाही ना, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, तुझं नाव त्या त्याच्यामध्ये नाही आहे. यावरती मग मात्र आता इकडे श्रेयस म्हणतो का? नीता विचार करते काय सांगू काय सांगू याला, हा याला आता सांगते की त्या प्रिन्सने हे सगळं केलंय. मग मात्र नीता म्हणते तुला माहिती आहे का, अरे तिचा एक भाऊ आहे, तिचा एक भाऊ आहे जो तिच्यावरती खूप अरेरावी करतो, तिला ना पैशासाठी फक्त हे करत असतो, तिला कधी वेळप्रसंगी मारतो पण, तिच्यावरती हात पण उगारतो. आता श्रेयस चिडतो आणि काय हात उगारतो, अशी कशी त्याची हिंमत होते हात उगारायची. नीता म्हणते काही नाही रे, पैशासाठी तिला काहीही करायला तो तयार असतो आणि तोच ना त्याने तो जेव्हा संशय घेतो, म्हणूनच अबोली नेहमी घाबरलेली असते आणि म्हणून तिने तुला बोलवलं नसेल, कारण तो नेहमी तमाशा करतो. यावरती श्रेयस म्हणतो असं कसं नीता, पण अबोलीने मला बोलवायला पाहिजे होतं, मी अबोलीसाठी खूप छान गिफ्ट घेतलंय बघ तरी असं म्हणत घेतलेला डायमंड नेकलेस तो नीताला दाखवतो. नीता म्हणते खरंच किती भारी आहे, तू हा मला दे मला दे, मी तिला देईन असं म्हणत लालची नीता तो डायमंड आपल्याकडे मागण्याचा प्रयत्न करते.
पण श्रेयस तेव्हा काही बोलत नाही, पण मला खरंच अबोलीच्या सक्सेस पार्टीला यायचं होतं असं म्हणतो. नीता म्हणते तू कशाला काळजी करतोस, मी देईन ना तिला, मी देईन तिला तो नेकलेस. तोपर्यंत इकडे आता अबोली सांगत असते, अगं मनवा यांचा फोन पण अंकुश सरांचा लागत नाहीये आणि कुठे गेलेत काहीच कळत नाही. तितक्यात अंकुश घरी येतो. अबोली म्हणते सर अहो कुठे होतात तुम्ही, मी तुमची किती वाट पाहिली, तुम्हाला किती कॉल लावले. अंकुश म्हणतो अगं असं काय करतेस, मी तर ऑफिसलाच होतो. आणि अंकुश आतमध्ये येतो. अबोली विचार करते की सर माझ्याशी खोटं का बोलत आहेत. मग आता अबोली घरात येते आणि म्हणते सर तुम्ही माझ्याशी खोटं का बोलताय. अंकुश विचार करतो अरे बापरे, म्हणजे हिला सगळं समजलं तर. अंकुश म्हणतो काय खोटं. यावरती अबोली म्हणते मी तुम्हाला ऑफिसमध्ये कॉल केला होता, ऑफिसमध्ये कॉल केला होता पण पण तिकडे तुम्ही नव्हतात, कुठेतरी गेला होतात. अंकुश म्हणतो काय करायचं तुझं अबोली, म्हणजे तुला सरप्राईज द्यायचं होतं पण ते पण तू सगळं स्पॉईल केलंस, अगं तुझ्यासाठी गिफ्ट आणायला गेलो होतो असं म्हणत तो अबोलीला साडी देतो. अबोलीच्या ते सर का मला सांगत नाहीयेत की ते कोणाला तरी भेटायला गेले होते, माझ्यापासून हे सत्य ते का लपवतायत, नक्कीच कोणत्या अडचणीत तर नाही आहेत ना ते. तितक्यात अंकुश राघू आणि मनवाला बोलवतो आणि त्यांना म्हणतो दोघींना मी एक सरप्राईज आणलंय. यावरती राघू म्हणते काय आहे. मग दोघांना साड्या दिल्यावरती दोघींनाही त्या साड्या खूप खूप आवडतात आणि दोघी जणी अंकुशचे आभार मानतात. अंकुश म्हणतो अबोलीला साडी आणली तशीच तुम्हाला पण साडी आणले, तुम्ही दोघींनी पण अबोलीच्या पार्टीला याच साड्या नेसायच्या. आणि राघू तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. राघू म्हणते काय दादा. यावरती आता मात्र अंकुश सांगतो हे बघ मी त्या दिवशी प्रिन्स आता इकडे क्रिशला पूर्णपणे सुट्टी दिले बरं का. राघू म्हणते बरं झालं दादा, त्या निमित्ताने तो मला तरी वेळ देईल असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. अबोली दोघांकडे पाहत असते आणि ती विचार करते का बरं अंकुश सर असे वागतायत, का मला खरं सांगत नाहीत कोणाला भेटायला गेलेत ते, मला त्यांच्यावरती संशय तर नाहीये पण ते कोणत्या अडचणीत नाहीत ना, माझ्यापासून गोष्ट लपवायची का गरज पडली. अबोली चिंतेत असते. तोपर्यंत श्रेयस आता तो हार काढून बसतो. अबोली अगं तुझ्या सक्सेस पार्टीला मला तू बोलवलं नाहीस, असं कसं तू वागू शकतेस माझ्यासोबत, मी तुझ्यासाठी इतका छान नेकलेस घेतलाय, तो मला द्यायचा होता, ते काही नाही, मी अबोलीच्या पार्टीत जाणार, अबोलीला नेकलेस देणार, माझ्या मनातली गोष्ट सांगणार आणि तिला प्रपोज करणार, काही होऊ दे असं म्हणत तो नीताला मेसेज करतो, नीता मी पार्टीला येतोय असं म्हटल्यावर ती नीता घाबरते. आता जर का हा पार्टीत आला तर याने पाहिलं की अंकुश च नवरा आहे आणि मी अंकुशची बहीण आहे, तर अबोलीचं तर नंतर, पण आधी माझी वाट लागेल, काय करू काय करू, मी याला कॉल करते येऊ नकोस म्हणून. म्हणून आता ती श्रेयसला कॉल करत असते.
की श्रेयस इकडे येऊ नकोस, पण मात्र श्रेयस काही कॉल रिसीव्ह करत नाही किंवा श्रेयसचा कॉल लागत नाही. मग नीता गडबडते, काय करू आता, जर का हा इकडे आला तर माझी वाट लागणार. नीता फोनवरती फोन करत असते पण फोन काही लागत नाही. इकडे आता अबोली म्हणत असते, सर तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय का? अंकुश म्हणतो, असं काय करतेस? यावरती अबोली मग डायरेक्टली प्रश्न विचारते की अंकुश सर तुम्ही मला सांगा की तुमच्या आयुष्यात माझ्याशिवाय दुसरी कोणी व्यक्ती आहे का? अंकुश म्हणतो, वेड लागलाय का अबोली, वेडासारखं काहीतरी काय बडबडतेस तू, माझ्या आयुष्यामध्ये तुझ्याशिवाय दुसरी कोणती मुलगीच नाहीये. अबोली म्हणते, सर मग एखाद्या मुलीचा हात हातात घेऊन आता मात्र तुम्ही बसता, याचा अर्थ काय? आणि मला सांगत पण नाही की काय आहे ते. यावरती अंकुशला धक्का बसतो. तोपर्यंत प्रिन्स येतो आणि तो अंकुश तुला फसवतोय अबोली असं म्हणत अबोलीवरती चिडतो. आता नक्की काय अबोलीने कळलंय, प्रिन्सला काय कळलंय, नीताचा काय डाव आहे आणि या सगळ्यातून मालिका कुठे भरकटत चालले हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.